मंडळी, मी पायल, Sanaye Film या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते.
आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे देवगड तालुक्यामध्ये पडेल कॅन्टीन पासून फक्त एक किलोमीटर अंतरावर असलेली हापूस आंब्याची बाग. तर चला मग व्हिडिओ सुरुवात करूया. हा आपण जो पाहत आहात तो पडेल कॅन्टीनचा नेहमीच गजबजत असलेला परिसर आहे आणि हा विजयदुर्ग मेन हायवे रस्ता आहे. इथून समोर बरोबर एक किलोमीटर अंतरावर बाग आहे. तर चला मग निघूया. आपण आता इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल गेट समोर आलेले आहोत आणि या गेट समोरच रोड टच ही बाग आहे. पहा किती सुंदर व हवेशीर असा परिसर आहे तो. बागेच्या अवतीभवती असणारा चवीला अतिशय गोड असा कोकणी रानमेवा म्हणजेच करवंद खाण्यासाठी फारच छान. आता आपण बागेच्या गेट समोर आलो आहोत. अतिशय सुंदर अशी नव्वद रोपांची वर्षाला तब्बल चार लाखांचे उत्पन्न देणारी अठ्याहत्तर गुंठेची चारही बाजूने दगडी कुंपण असलेली ही बाग आहे. ही आहे बारा फूट खोल असलेली वॉटर रेन हार्वेस्टिंगची टाकी आणि हा इन फ्युचर तुम्ही या बागेत विहीर किंवा बोरवेलही खोदू शकता. हा मांगर आहे. मी आपणास सांगू इच्छिते की इथे डेव्हलप न झालेला असा बराचसा भाग शिल्लक आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही शिल्लक असलेली जमीन पर्यटनाच्या दृष्टीने डेव्हलप करू शकता. त्याचे कारण असे की पडेल कॅन्टीन ते विजयदुर्ग हा संपूर्ण परिसर पर्यटनासाठी फारच प्रसिद्ध आहे.
येथील खास वैशिष्ट्य म्हणजे बागेपासून फक्त चौदा किलोमीटर अंतरावर असलेला विजयदुर्ग किल्ला व अथांग असा समुद्रकिनारा. हे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने येणारे देशी विदेशी पर्यटक. मी तुम्हाला त्याची एक झलक दाखवतेच. काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही बाग? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचे लाल बटन जरूर दाबा, म्हणजे आमचे असेच व्हॅल्युएबल व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर चला मग मंडळी, आपण या बागेच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. ते म्हणजे या बागेची किंमत. बागेच्या किंमतीबाबत बोलायचे झाले तर या बागेची मार्केट प्राइस ऐंशी लाख रुपये आहे. परंतु आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास किंमत, ती म्हणजे फक्त पन्नास लाख. फक्त पन्नास लाखात आपण या बागेचे मालक होऊ शकता. अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या फोन नंबरवर संपर्क साधू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या मनी ऑफ व्हॅल्यू व्हिडिओमध्ये. हर हर महादेव, जय श्री कृष्णा.